या ठिकाणी भाऊ इकडे आहे ना, संजय भाऊ, माझा मुलगा चिरंजीव राजेश व चिरंजीवी सौकांक्षिणी माधवी विठ्ठल गुट्टे सर यांची कन्या, आपण आज या ठिकाणी आमच्या या कौटुंबिक सोहळ्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली, त्याबद्दल प्रथमतः मी आपले आभार कसे व्यक्त करावेत आणि कुठून व्यक्त करावेत हेच कळत नाही. लग्न सोहळा म्हणलं की मी आता सासरा झालोय भैया, आता आपण युवक नेते नाही राहिला, मी युवाही झालोय. आणि या जीवनामध्ये असं वाटलं पण नाही की इतक्या लवकर इतकं आपलं तुळशीरामजी वय वाढल. बघत बघत सून आली. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री महोदय धनंजय मुंडे साहेब येणार होते. त्यांना विचारूनच या ठिकाणी या लग्नाची तारीख काढली होती. पण इतक्या बहुमतानं भाजपचं सरकार येऊन देखील कसा आपण पाहिलं, लेट शपथविधी झाला आणि साहेबांच्या मागं अनेक संकट उभं राहिले. त्यामुळं साहेबांना यायचं असून देखील साहेबांनी स्वतः हेलिकॉप्टर बुक केलं. मला म्हणले, माणिक भाऊ, नागपूरला हेलिकॉप्टर क्वचित मिळतं, मी मुंबईहून हेलिकॉप्टर बुक करून नागपूरला मागवणार आहे. आणि नागपूरहून हेलिकॉप्टरनं साहेब अधिवेशन या ठिकाणी सोडून इथे येणार होते. मी पंकजाताईला पत्रिका द्यायला गेलो, ताईंनी पण मला शब्द दिलता की मी पण तुमच्या साक्षीगंध सोहळ्याला माणिक भाऊ येऊ शकले नाही, तर मी देखील येणार आहे. पण असो, जे आलेत त्यांचे खरंच मनापासून कसे आभार मानावे एवढे कमी. संजय भाऊ मत नागपूरहून आलेत, पण संजय भाऊ स्टँडिंग आमदार नसल्यामुळं साहजिक आहे भाऊंना येणं, अधिवेशनाचा भाऊचा काही एवढा काही संबंध नव्हता. आणि या ठिकाणी आता प्रत्येकाचा नामोल्लेख मी करणार नाही, कारण जर नावं घ्यायला चालू केले तर कुणाचं नाव घ्यावं की आणि कुणाचं ठेवा की. त्यामुळं हा आनंदाचा क्षण आहे. आपण जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं त्या डॉल्बीमुळं ताटून बसलात. कोरोनापासून गुडघे आगावसर दुखायले तर बहुतेक तुमचे, मला तुमचाच जास्त टुमटुम टुमटुम होती. मी या ठिकाणी अर्धा तास या युवा सोहळ्याला उशीर झाल्याबद्दल या ठिकाणी दिलगीर करणार आहे. आणि माझ्या कुटुंबातील एक महिन्यापासून ज्या ज्या माझ्या सख्या भावंडांनी, चुलत भावंडांनी, मेहुण्यांनी, अनेक नातेवाईकांनी, मित्र कंपनीनं इतके अथक परिश्रम घेतलेत. माझ्या घरातलं हे दुसरं लग्न आहे. आपण पाहिलं की बालासाहेबाच्या मुलीचं लग्न याच मंगल कार्यालयात त्या बाजूला झालतं आणि माझ्या मुलाचं लग्न याच मंगल कार्यालयात ह्या बाजूला होतंय. पण त्या विवाह सोहळ्याची जितकी बेजारी होती त्याची एवढी झाली नाही, कारण लग्न मुलीकडे आहे. आणि आमच्या विठ्ठल गुटे सरांना, विशेष करून बंडू भाऊला आणि त्यांच्या सगळ्या टीमला दादायली मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. मला असं वाटलं देखील नव्हतं की इतकं अचूक आणि इतकं अप्रतिम मंगल कार्यालय असल, नियोजन असल, सुईच्या टोकापासून ते पार या मंगल कार्यालयाच्या छोट्या छोट्या लाईटींपासून ते बारीक बारीक सगळ्या गोष्टी, कचरा देखील या युवाई मंडळींनी, या कसरवाडीच्या माझ्या सहकाऱ्यांनी सकाळपासून रात्री देखील आम्ही रात्री 1-2 वाजतो हळदीच्या कार्यक्रमाला जागलात आणि सकाळी उठून लवकर लग्नाचा विधी आम्ही अगोदर आटपून घेतल्यामुळं तुम्हाला अर्धा तास थोडं वेटीस धरल्याबद्दल परत एकदा या ठिकाणी माफी मागतो आणि देवबापांना मी विनंती करतो की आपण विवाह सोहळ्याला सुरुवात करावी. धन्यवाद.